ॲप बेस कॅब बुक केल्यानंतर ड्रायव्हरने ऐनवेळी बुकिंग रद्द करण्याच्या प्रकारांमुळे त्रस्त झालेल्या पॅसेंजरसाठी आता दिलासादायक बातमी आहे. राज्य सरकारने नुकत्याच मंजूर केलेल्या नवीन कॅब एग्रिगेटर धोरणानुसार आता कोणत्याही चालकाने म्हणजे ड्रायव्हरने विनाकारण बुकिंग जर रद्द केल्यास त्या संबंधित कंपनीला त्या प्रवाशाला नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. यामुळे चालकांच्या मनमानीला आता चाप बसेल अशी अपेक्षा होत आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अनेकदा पॅसेंजर कॅब बुक करतात आणि ड्रायव्हर ते बुकिंग स्वीकारतो, मात्र काही वेळातच ड्रायव्हर स्वतःहून ते बुकिंग cancel करतात. यामुळे प्रवाशांना यावेळी प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत नाही, तर त्यांना वेळेवर पोहोचण्यासुद्धा उशीर होतो आणि कधीकधी जास्त रेटने दुसरी गाडी बुक करावी लागते. प्रवाशांच्या या त्रासाची दखल घेत राज्य सरकारने सुधारित वाहन समुच्चय म्हणजेच कॅब एग्रिगेटर धोरण मंजूर केलेलं आहे. या नवीन धोरणातील तरतुदीनुसार आता ola, uber, Rapido यांच्यासारख्या कंपन्यांशी संलग्न असलेल्या ड्रायव्हरने प्रवाशाची कोणतीही चूक नसताना स्वीकारलेलं म्हणजे ॲक्सेप्ट केलेलं बुकिंग जर रद्द केलं तर त्या प्रवाशाला संबंधित कॅब कंपनीकडून नुकसान भरपाई मिळण्याचा हक्क हा प्राप्त झालेला आहे. पूर्वी अशा प्रकारांमध्ये पॅसेंजरना म्हणजे प्रवाशांना कोणताही दिलासा मिळत नव्हता. नवीन नियमानुसार नुकसान भरपाईची रक्कम देखील आता निश्चित करण्यात आलेली आहे. जर ड्रायव्हरने प्रवाशाच्या परवानगीशिवाय बुकिंग रद्द केलं तर कॅब कंपनी प्रवाशाला त्या प्रवासाच्या एकूण भाड्याच्या 10% रक्कम भरपाई म्हणून देणार आहे किंवा त्यांना कंपनीला द्यावी लागेल. ही रक्कम कमीत कमी 50 रुपये आणि जास्तीत जास्त 75 रुपये असेल अशी तरतूद आता आहे. ही तरतूद प्रवाशांना होणारा आर्थिक भुर्दंड आणि त्रासापासून वाचवण्यासाठी करण्यात आलेली आहे. या धोरणामुळे कॅब सेवा पुरवणाऱ्या किंवा देणाऱ्या कंपन्या आणि त्यांच्या ड्रायव्हरमध्ये बुकिंग रद्द करण्याच्या प्रक्रियेबद्दल एक प्रकारची शिस्त आता निर्माण होण्याची अपेक्षा आहे. तसंच यामुळे प्रवाशांच्या हक्कांचे संरक्षण होऊन त्यांना अधिक चांगली सर्व्हिस म्हणजे सेवा मिळण्यास देखील मदत होणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.